सर्व मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी यांना नमस्कार. मी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, जिल्हाधिकारी जालना तथा निवडणूक निर्णय अधिकारी, 18 जालना लोकसभा मतदारसंघ. आपल्या 13 मे मतदान दिवशी 12 तारखेला सर्व पोलिंग पार्टीजला आपण EVM देतो, त्याच पद्धतीने मतदानाचं साहित्य देतो आणि त्या साहित्यासोबत यावेळेस तुम्हाला एक नवीन गोष्ट मिळणार आहे, ती म्हणजे ही बॉटल. आणि मतदान केंद्राध्यक्ष त्याच पद्धतीने मतदान अधिकारी यांच्याकडून कोणतीही चूक होऊ नये, अनावधानाने कोणती गोष्ट राहू नये, त्यातल्या जे क्रिटिकल इव्हेंट्स आहेत तर ते नमूद करणे आणि त्याच पद्धतीने जो रिपोर्ट करायचा असतो तर त्या रिपोर्टसाठी ही बॉटल आपण देतो आहे. ही मिल्टनची थर्मस बॉटल असेल, जेणेकरून पाणी देखील याच्यामध्ये थंड राहील. आणि उन्हाळ्याचे दिवस आहेत, हीटवेव्हचा आपण न्यूज पाहतो, तर त्यामुळं मतदान केंद्राध्यक्षांना आणि मतदान अधिकाऱ्यांना एक थंड पाण्याची सुविधासुद्धा याच्यामधून मिळेल, असं दुहेरी उद्देश या बॉटल देण्यामागे आहे. या बॉटलमध्ये तुम्ही पाहू शकता की 12 तारखेला जेव्हा तुम्ही साहित्य घेता तर इथं समोर जो बॉक्स आहे, जी गोष्ट झाली त्यामध्ये तुम्हाला टिक मार्क करायचा आहे. याच्यासोबत एक मार्कर पेन तुम्हाला दिला जाईल. 12 तारखेला सर्व साहित्य त्याच पद्धतीने EVM machine मिळाल्यानंतर तुम्ही इथे त्यामध्ये टिक मार्क करा. त्याच्यानंतर मतदान केंद्रावर तर पोहोचल्यानंतर तिथे सर्व साहित्य ठेवणे, सुरक्षित ठेवणे ही त्याच्यानंतर महत्त्वाची बाब आहे. 13 तारखेला आपला सकाळी EVMची जी रचना आहे तर ती रचना बरोबर केलेली आहे का हे तपासणं आहे. 2 बॅलेट युनिट यावेळेस आहेत, VVPAT ballot unit, control unit. जी रचना तुम्हाला प्रशिक्षणामध्ये सांगितलेली आहे त्याच रचनेप्रमाणे EVMची तुम्ही रचना करावी. त्यानंतर जी जोडणी आहे तर ती जोडणी सिक्वेन्समध्ये त्या पद्धतीने करावी. 5:30 वाजता तुम्हाला मॉकपोल सुरुवात करायची आहे. मॉकपोल करताना 50 मतं घ्यायची असतात, ते इथे नमूद केलेलं आहे. मॉकपोल झाल्यानंतर CRC न विसरता करा. CRC झाल्यानंतर जे तुमचे मॉकपोलच्या स्लिप्स आहेत तर ते तुम्हाला काळा लिफाफा दिलेला आहे, तो काळा लिफाफामध्ये तुम्ही मॉकपोलच्या स्लिप्स टाका आणि तो दुसऱ्या लिफाफ्यामध्ये जो तुम्हाला प्रशिक्षणामध्ये सूचना दिल्या आहेत त्या पद्धतीनं व्यवस्थित सील बंद करा. त्यानंतर सकाळी 7 वाजता तुम्हाला मतदान प्रक्रियेला सुरुवात करायची आहे. आवश्यक ते अहवाल आहेत तर ते वेळोवेळी तुम्हाला तयार करायचे आहेत. अहवाल तयार करण्यासाठी दुसऱ्या बाजूला बॉटलच्या टायमिंग दिलेले आहेत आणि त्याच पद्धतीनं कोणते अहवाल आहेत त्यामध्ये नमूद केलेलं आहे. मतदान टक्केवारीचा अहवाल सकाळी 7 ते 9, 7 ते 11 असा प्रोग्रेसिव्ह अहवाल आपल्याला त्यामध्ये द्यायचा आहे.
जेव्हा मतदान समाप्ती 6 किंवा त्याच्यानंतर होईल तर तेव्हा तुम्हाला क्लोज बटन न विसरता दाबायचं आहे. जे साहित्य आहे तर ते तुमचं रिसिव्हिंग सेंटर स्वीकृती केंद्रावरती व्यवस्थित जमा करणे, चेकलिस्टप्रमाणे तपासणे आणि त्या पद्धतीनं तिथून सगळं साहित्य जमा केल्याची नोंद तिथे करणे, या सर्व महत्त्वाच्या ज्या दिवसामधील जबाबदाऱ्या आहेत. इतर सर्व जबाबदाऱ्यामध्ये काही क्रिटिकल इव्हेंट्स असतात आणि त्यावरून मतदान प्रक्रियेचं यश हे अवलंबून असतं. त्यामुळे ह्या क्रिटिकल इव्हेंटकडे सर्वांचं लक्ष राहावं. ही बॉटल तुमच्या समोर असेल तेव्हा तुम्हाला सर्व हे रिमाइंडर वेळोवेळी राहतील असं आमचा अपेक्षा आहे. त्या पद्धतीनं तुम्ही सर्वांनी काम करावं, आपली जबाबदारी समजून त्या पद्धतीने तुम्ही काम करावं यासाठी मी आवाहन करतो. सर्वांना 13 तारखेला होणाऱ्या मतदान प्रक्रियेकरिता सर्वांना शुभेच्छा देतो. सर्वांनी जबाबदारीनं आणि निर्भयपणे काम करावं. मतदान प्रक्रिया सुरळीतपणे पार पडण्यासाठी आपला योगदान हे महत्त्वाचं असणार आहे. त्या पद्धतीने सर्वांनी जबाबदारी पार पाडावी.